कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गाच्या दुरावस्थेकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी पेणमधील इंजिनियर चैतन्य पाटील यांनी एक अनोखी पायी आंदोलन सुरू केलेले आहे. गेल्या 15 दिवसांपासून चैतन्य पाटील 500 किलोमीटरचा रस्ता सत्याग्रह करत आहेत. ते पायी चालत महामार्गावरील खड्डे आणि निकृष्ट दर्जाच्या कामाकडे प्रशासनाचं लक्ष वेधत आहेत. गेल्या 2 दिवसांपासून हे आंदोलन रत्नागिरी जिल्ह्याच्या हद्दीत सुरू आहे. महामार्गावरील खड्डे आणि अर्धवट कामांमुळे प्रवाशांना होणारा त्रास असह्य झालेला आहे. चैतन्य पाटील हे नियमांचं पालन करत प्रत्येक जिल्ह्यातील संबंधित प्रशासनाला पूर्वसूचना देऊन हे आंदोलन करत आहेत. मात्र धक्कादायक बाब म्हणजे रत्नागिरी जिल्हा प्रशासनाने त्यांच्या या आंदोलनाकडे जाणून बुजून पाठ फिरवल्याचं स्पष्ट दिसत आहे. गेल्या 2 दिवसांपासून प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतली गेलेली नाहीये. या संदर्भात आम्ही चैतन्य पाटील यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी प्रशासनाच्या या उदासीनतेबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
हॅलो.
हां, चैतन्य पाटील. मी पत्रकार, माझे कोकणचे पत्रकार बाळू सणगरे बोलतो.
हो, नमस्कार, बोला.
तुमचा जो आंदोलन सुरू आहे, आता तुम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आलेला आहात.
नमस्कार सर.
या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतोय?
सर, माझं नाव चैतन्य उषा लक्ष्मण पाटील. सर्वप्रथम तर मी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरून पायी चालत चाललोय. ठीक आहे.
Okay, okay,
ज्याच्यावरून पळस्पेपासून सुरुवात केलेली आहे आणि आता पोहोचलोय मी परशुराम घाटामध्ये आणि चिपळूण रत्नागिरी याच्यामध्ये मी आहे.
okay,
तर गेले 2 दिवसांपासून मी आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. बरेच सारे तुमच्यासारखे पत्रकार येतात, भेटून गेले, त्यासोबत काही सामाजिक कार्यकर्ते देखील भेटले, 2 पावलं चालले देखील सोबत.
okay,
परंतु मला असं वाटतं की ज्या म्हणजे प्रशासनाचं किंवा महाराष्ट्र शासनाचं बोला की प्रशासनाचं पूर्ण आपण हे कमी करण्यासाठी, अपघात कमी होण्यासाठी जो प्रयत्न चालू केला, रस्ता सुरक्षेचा अभियान बोलू शकता तुम्ही, रस्ता सत्याग्रह चालू केलाय, तर याच्यामधून आपल्या म्हणजे रत्नागिरी पोलीस स्टेशनकडून मला याच्याकडून कोणताही सहकार्य आलेलं नाही साहेब.
okay,
मी इव्हन खेड पोलीस स्टेशनला देखील संपर्क केला होता, 112ला देखील कॉल केला होता, ते आले बघून गेले. बट जसं रायगडमध्ये पोलीस प्रशासन सोबत होते, अक्षरशः ते सोबत चालले, पण मी बोलत नाही की माझ्या सोबत चाला म्हणून, पण निदान पुढे मागे असले तर म्हणजे रस्त्याची सुरक्षा किंवा नागरिकांना आजपर्यंत एवढे अपघात झाले, अपघात होऊ नये याच्यासाठी प्रयत्न करतोय. आणि त्याच्यासाठी समन्वय करण्यासाठी मी ईमेल देखील SP कार्यालय केला होता, तरी देखील अजूनपर्यंत कोणताही प्रतिसाद नाहीये.
okay.
तर हीच खंत वाटते, पण असो एक प्रामाणिक प्रयत्न करत आहे कोकणासाठी, जे म्हणजे नाहक बळी जाऊ नयेत नागरिकांचे, याच्यासाठीचा सर्वत्र डेटा जो आहे मी संबंधित प्रशासनाला पाठवलेला आणि अजूनही पाठवतोय. म्हणजे ठिकठिकाणी जर आपण prevention is better than cure, मग अगोदर जर आपण काळजी घेतली या गोष्टीची तर त्याच्यावरती कार्य केलं तर नागरिकांचे नाहक जाणारे बळी जाणार नाहीत, याच्यासाठी आता प्रयत्न चालू आहेत.
Yes.
पण याच्या संबंधी आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातून पोलीस प्रशासनाचं सहकार्य होणं अपेक्षित होतं मला, पण अजून देखील ते कोणत्या प्रकारचं मिळालेलं नाहीये.
नाही, नक्की नक्की पोलीस प्रशासनाचं सहकार्य मिळायला पाहिजे होतं, मिळत नाही. परंतु चैतन्य पाटील, तुम्ही खूप चांगलं काम करताय. कोकणवासियांचा जीव वाचवण्याकरता तुम्ही जो सत्याग्रह करताय, हा खूप मोठं काम करताय. यामध्ये तुम्हाला काही राजकीय म्हणजे जे प्रतिनिधी असतात काही स्थानिक, अशांनी काही तुम्हाला आश्वासनं किंवा साथ दिली आहे का या आंदोलनामध्ये?
ते साहेब राजकीय येऊन फक्त भेटून गेले, म्हणजे काही संस्थांचे संपर्क प्रमुख असतील किंवा इतर सामाजिक संघटनेचे असतील, काही समाजांचे अध्यक्ष असतील, काही सोशल ऍक्टिव्हिस्ट आहेत, येऊन भेटून गेले. काही दोन पावलं चालली तर काही संजय जंगम सारखे किंवा सूरज चव्हाण सारखे दादा, सूरज दादांसारखे, निखिल सारखे हे 4-4, 5-5 किलोमीटर माझ्या सोबत चालले. हे सोबत चालल्यानंतर होतंय काय माहितीये काय, मी प्रॉपर पेन कासू रायगडचा आहे, ठीक आहे. तर इथल्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्ही ज्या दैनंदिन जीवनामध्ये अनुभवताय त्या गोष्टी मला त्यातली म्हणजे जाणीव ती होते.
ओके.
जेव्हा कधी तुमच्या तोंडून मी जास्त ऐकेन, मी माझ्या कुशल बुद्धीने मी व्हिज्युअलाइज करण्याचा प्रयत्न करतोय, पण इथल्या ज्या काही गोष्टी होतात त्या अनप्रेडिक्टेबल आहेत, तर त्या गोष्टी ते त्यांनी अनुभवलेल्या आहेत, ते सांगतात त्यांच्या ह्याच्याने, मग ही माहिती मिळते. तर सर्वसामान्य जनतेचे जे काही प्रश्न आहेत, ठीक आहे, जे होणाऱ्या उणीवा आहेत, एखादा सरळ रस्ता दिसतो पण त्याला कधी मध्ये खड्डा किंवा वेडीवाकडी वळणं आणि ह्याच्याने होणारे अपघात, आणि काही ठिकाणी तर चुकीचे, म्हणजे ते मी या ठिकाणी बघितलंय ना, गावांच्या इथे लोटा MIDCच्या समोर समथिंग, तर तिथे देखील म्हणजे तुम्ही बोलू शकताय की जे ब्रिज वगैरे जे केलेले आहेत, बायपास जे केलेले आहेत खालचे, तिथून पाणी साचतोय त्याच्यामध्ये आणि अजून देखील सर्व्हिस रोडला वगैरे खड्डे आहेत.
येस.
मग ह्यांच्यामध्ये एकाने तर सांगितलं एका ठिकाणी लोटेगाव आणि दुसरं एक गाव आहे, ठीक आहे, ते माझ्या डायरीमध्ये मी लिहिलं ऍक्च्युली, आणि त्याच्यामधले जी VUP आहे, व्हेहिक्युलर अंडरपास, त्याच्यामध्ये पाणी साचतंय, लहान मुलांना पावसाळ्यामध्ये जायला सहकार्य म्हणजे त्यांना अडचणी
ओके. हो. अडचणी खूप आहेत, महामार्गावरच्या अडचणी खूप आहेत, खूप चुकीची कामं झाली आहेत, ह्या सगळ्यावर तुम्ही अभ्यास करताय.
हो.
आपला प्रश्न थेट होता की तुम्हाला या आंदोलनामध्ये पोलीस प्रशासन, संबंधित प्रशासनाने सहकार्य करायला पाहिजे होतं, ते मिळत नाही असं दिसतंय. परंतु चैतन्य पाटील, तुम्ही तुमची काळजी घ्या, तुम्ही खूप मोठं काम करताय कोकणवासियांसाठी. नक्की आम्ही तुमच्याबरोबर आहोत. तुम्ही तुमच्या सुरक्षिततेची काळजी घ्या. तुमचं आंदोलन खूप चांगलं सुरू आहे.
धन्यवाद दादा. हे संविधानात्मक मार्गाने, शांततेच्या मार्गाने सुरू आहे आंदोलन.
येस येस, धन्यवाद धन्यवाद.
तुमचं सहकार्य राहते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.